नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. गेल्या 20 दिवसांपासून मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिना चालू आहे. याच पार्श्वभूमीवर रविवारी आमदार NILESH LANKE यांनी मुस्लिम बांधवांसमवेत इफ्तार पार्टी केली. रविवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास मुस्लिम बांधवांसमवेत पवित्र रमजानचा उपवास सोडवण्यात आमदार लंकेंनी हजेरी लावली. यावेळी मज्जूभाई फ्रेंड सर्कल व उम्मेद फाउंडेशनच्या वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार NILESH LANKE यांचा या इफ्तार पार्टी दरम्यान सत्कार देखील करण्यात आला, तर अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पोटे, अल्फेज खान, रियाज शेख, शाहरुख शेख, मुजाहिद बंदे अली, सलमान मणियार, वाहिद सय्यद, फैज अली शेख, संदेश पाटोळे, अरबाज शेख, अमन शेख, मोहित खान आदी उपस्थित होते.
आमच्या मुज्जूचा वाढदिवस आहे. आमच्या मुज्जूबद्दल मी दोनच शब्द बोलतो. खरंच आरोग्य दूत आहे बिचारा. रात्री अपरात्री मुज्जूचा मला ज्या ज्या वेळेस फोन येतो ना, मुज्जूने मला फोन नाही केला, मला ही अडचण आहे, मला ती अडचण आहे, याच्यासाठी फोन नाही केला. मुज्जूने मला फोन केला रात्री अपरात्री फोन मुज्जूचा, काय मुज्जू भाई ते हॉस्पिटल डॉक्टर ऐकत नाही, बिल कमी करायला सांगा त्याला, उनको बोलो आप नाही तो मैं देखता है, बरोबर है ना. मी म्हणतो मुज्जू भाई जरा कुल, मैं बोलता है डॉक्टर को. म्हणजे बिचारा खरंच आरोग्य दूत आहे. नाही तर लोक सांगायचं आम्ही डॉक्टर आहे, कसले डॉक्टर तुम्ही? अरे खरे आमचे मुज्जू सारखे माझ्यासारखे डॉक्टर आहेत ना. लोकांना जीवदान देणारे डॉक्टर पाहिजे ना, का नुसते डिग्री घेऊन काय.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.